मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. नुकतंच santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर लोकांमध्ये संतापाची लाट पसरली. या फोटोनंतर दुसऱ्याच दिवशी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी वाल्मिक कराडसोबत इतर आरोपींवर दोषारोपपत्र ठेवले. त्यात आता santosh deshmukh यांची मुलगी वैभवी हिचा तपासावेळी घेतलेला जबाब समोर आलाय. या प्रकरणाबाबत जबाब देताना वैभवी म्हणाली की विष्णू चाटेचा माझे वडील santosh deshmukh यांना कॉल आला होता. 10-15 मिनिटं पप्पांचा कॉल सुरू होता. हा कॉल विष्णू चाटेचाच होता असं पप्पांनी सांगितलं. भाऊ एवढं काय झालं नाहीये, कशाला एवढं ताणता भाऊ, जीवावर का उठता असं पप्पा कॉलवर म्हणत होते असं तिने सांगितलं. त्याशिवाय माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असंही santosh deshmukhांनी लेकीला सांगितल्याचंही जबाबात नोंद आहे. विष्णू चाटे, सुदर्शन घुलेसह अन्य एक जण केजच्या नांदूर फाटा इथल्या तिरंगा हॉटेलात जेवायला गेले होते. तिथेच santosh deshmukh यांच्या हत्येचा कट रचला गेल्याचं सांगितलं जात आहे. चाटे आणि घुले यांच्या संवादाचा प्रत्येक शब्द सीआयडीने घेतलेल्या एका व्यक्तीच्या जबाबात आला आहे. त्यामुळेच वाल्मिक कराड हा हत्येत आरोपी तर झालाच, पण सर्व कटाचा तो मास्टर माइंड असल्याचंही उघड झालंय. सीआयडीच्या तपासात महत्त्वाचा ठरलेला तो संवाद काय होता ते जाणून घेऊया. चाटे याने सुदर्शन घुले याला चांगलं झापलं. आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं, स्वतःची इज्जत घालवलीस. तुला प्लांट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आला असं चाटेनं म्हटलं. त्यावर घुले याने चाटेला सांगितलं की आम्ही कंपनी बंद करण्यासाठी गेलो होतो, तिथे santosh deshmukh आला आणि त्याने आम्हाला कंपनी बंद करू दिली नाही. मस्साजोगच्या लोकांनी आम्हाला हाकलून लावलं. त्यावर चाटेने वाल्मिक अण्णांचा निरोप आहे, कामही बंद केलं नाही, खंडणीही दिली नाही. santosh deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. इतरांनाही संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर काय परिणाम होतील असा संदेश दिला. वाल्मिक कराड याच्या सांगण्यानंतरच santosh deshmukhांची हत्या करण्यात आली असंही या संवादातून समोर होत आहे. अर्थात यावरती आता पोलीस आणखीन काय माहिती देतात हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.